झालेलं आहे काय सांगा?
खरं तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एसीबीने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती. त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे. पण सुद्धा जी तिच्या नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे.
अरे हलवतो.
परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली, ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे.
तू जर कोण पाठवलं
आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहार असतील, खरं तर एकोणीसशे शहाण्णव पासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळी सुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे.
बोरकर हलवतोस का? प्रणव जरा पाटील. कोण कोण बोरकर कॅमेरा माझा हलवतोय.
त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे. आणि याच्यामध्ये कुठली खरं तर एसीबीची एकीकडे चौकशी होत असताना एसीबी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते, परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान असतात आणि त्यांनी सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्क्रुटिनी केलेली आहे आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत. परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही, परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे.
पण इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा ह्या चौकशी ससेमिरा चालू झाला आहे.
असं नाही
नेमकं काय वाटतंय याच्यामागे?
नाही, खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे, जी प्रॉपर्टी दिली आहे, जी दिली ती खरं तर चौकशी त्यांना पुरेशी होती, परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितलेली आहे, तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे, ते आम्ही करणार आहोत.
तर दबाव म्हणजे दबाव शिवसेनेत येण्यासाठी दबाव असू शकतो.
नाही नाही, असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही, परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असतात. कारण आपण माहित असेल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशी झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत, गुन्हे नोंदवून सुद्धा बंद झालेले आहेत. आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला भीक करणार नाही. मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील.
तर तुमच्यासोबतच राजन साळवी यांची पण चौकशी सुरू होती. आता राजन साळवी शिवसेनेत किंवा भाजप भाजपमध्ये जाण्याची चर्चा सध्या सुरू झालेली पाहायला मिळत आहे. एरवी तुमच्यासोबत.
आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेन, कोण माझ्या असलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही, परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन.
नंतर कॅमेरा.
मिसेसला देखील बोलवलेलं आहे. त्याबद्दल देखील चौकशी पहिल्यांदा येतो.
नाही नाही, त्या एकदा आलेल्या आहेत, त्यांनी माहिती दिली होती. आता पुन्हा माहिती मागितली तर त्यांना ती माहिती देतील. त्या पण त्याच पद्धतीने धमक्या आहेत, त्या पण त्या पद्धतीने चौकशीला सामोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील.
तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे, पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला, त्यामध्ये माहिती
हो हो
हो.
तर तफावत आहे, वेगळे प्रश्न आहे की सेम गोष्टीच आहे?
चालेल. Okay okay.
नाही, त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदलले आहेत, त्यामुळे त्यांना काही वेगळी माहिती पाहिजे असेल, त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती देतील. ते आता किती काय म्हणतात? झालं की फोन करतो. हा?
थांबा.
हे पुढे बघा. केरकर.